खेळाच्या मैदानात हार जीत हे तर सुरूच असतं, पण एका टेनिसच्या सामन्यात घडलेला प्रकार मात्र आता जगभरात चर्चेचा विषय ठरलाय. घडलं असं की यू एस ओपनच्या दुसऱ्या फेरीत चेक प्रजासत्ताकची स्टार खेळाडू Karolina Muchova कोर्टवर उतरली होती आणि तिच्या समोर होती Sorana Cirstea. सामना रंगात आला होता, पण अचानकच Muchova ही ढसाढसा रडू लागली. प्रेक्षक, कॉमेंटेटर्स आणि अगदी प्रतिस्पर्धी खेळाडू सुद्धा चक्रावून गेले की नेमकं झालं तरी काय. तर झालं असं की Muchova खेळात एक चारने पिछाडीवर असताना तिच्या नजरेस कोर्टच्या अगदी जवळ बसलेला एक चेहरा नजरेस पडला आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून तर तिचा तो एक्स बॉयफ्रेंड होता आणि त्याला पाहताच Muchova ही भावूक झाली आणि ढसाढसा रडू लागली. तिनं खेळ थांबवला, पण नंतर पुन्हा तिनं जबरदस्त कमबॅक केलं. दरम्यान तिनं आपल्या एक्सला तिथून निघून जायला सांगितलं आणि तो देखील तिथून निघून गेला. आणि मग काय, पुन्हा मुचोवानं खेळात फोकस केलं आणि सामना जिंकला. मात्र या सगळ्या प्रकारानंतर याची आता जगभरात चर्चा होताना दिसतेय.